नमस्कार, आज आपण बघणार आहोत चार खाणी कोणत्या आणि चार वाणी कोणत्या. चार खाणी म्हणजे काय, तर चार प्रकारच्या जीवोत्पत्तीचे मार्ग आहेत. तर ते कोणते, तर ते आपण बघूयात. सगळ्यात पहिले तर ते म्हणजे अंडज, दुसऱ्या क्रमांकाचं आहे जरायुज ज्याला आपण पिंडज असं म्हणतो, तिसरं आहे स्वेदज आणि चौथा आहे उद्बीज. अंडज जे आहे त्याची उदाहरण आपल्याला माहिती आहे, पक्षी आहेत, मासे आहेत आणि साप आहेत. हे सगळे प्राणी अंडी घालतात आणि अंड्यातून जन्माला येतात. दुसरे आहेत ते म्हणजे जरायुज, म्हणजे गर्भातून जन्माला येतात. गर्भ म्हणजे काय आहे, तर पहिलं ते गर्भामध्ये वाढतात आणि मग जन्म घेतात, ज्याला आपण पिंडज असं सुद्धा म्हणतो. ही सगळ्यात उच्च जीवोत्पत्ती मानली जाते. जरायुज जी आहे सर्वात उच्च जीवोत्पत्ती मानली जाते. मग त्यानंतर येतात ते स्वेदज. स्वेदज म्हणजे कसं, तर घामातून, ओलसरपणातून निर्माण होणारे जीव. मग ते कोणते आहेत बरे, तर ते आहेत जंतू, कीटक, बुरशी. मग हे कुठून तयार होतात, तर ओलसर जागी ज्या आहेत, जशी ओल्या मातीतून सुद्धा बरेच सूक्ष्मजीव ज्याला आपण मायक्रो ऑर्गॅनिझम्स म्हणतो, हे तिसऱ्या क्रमांकामध्ये स्वेदजमध्ये येतात. उद्बीज, उद्बीज म्हणजे काय, तर जमिनीतून उगम पावणारे, म्हणजे पहिल्यांदा त्या बिया अंकुरतात आणि मग ते त्या ठिकाणी भूमी फोडून ते बाहेर येतात, त्यांना आपण काय म्हणतो, उद्बीज, ज्याला आपण बीजक असं सुद्धा म्हणतो. तर संपूर्ण जी चराचर सृष्टी आहे त्यामध्ये असलेले प्राणी, वनस्पती आणि सजीव यांच्या उगमाचे जे काही उत्पत्तीचे मार्ग आहेत हे चार आहेत. परत एकदा बघू. अंडज म्हणजे अंड्यातून जन्माला येणारे, जसे की पक्षी, मासे, साप. जरायुज ज्याला आपण पिंडज म्हणतो, जे गर्भातून जन्माला येतात, जसं की मनुष्य, सिंह, कुत्रा, वाघ, हत्ती. स्वेदज ओलसर कुजलेल्या वस्तूंमधून, घामातून जे जन्माला येतात असे म्हणजे कोण, डास, जंतू, कीटक. आणि उद्बीज म्हणजे जमिनीतून अंकुरित होऊन येणारे, म्हणजे आपण त्याला बीजक म्हणतो, ते आहेत फळझाडे, फुलझाडे, धान्य हे. आता आपण अत्यंत महत्त्वाची दुसरी संकल्पना बघतोय, ते म्हणजे चार वाणी कोणत्या. ह्या चार वाणी आहेत परावाणी, पश्यंती वाणी, मध्यमा आणि वैखरी वाणी. वाणी आधी अंतःकरणात उमटते ती परा, मग विचाररूपात प्रकट होते ती पश्यंती, आणि मग मनामध्ये वळते ती मध्यमा, आणि शेवटी मुखातून प्रकट होते ती वैखरी. आता आपण क्रमाक्रमाने बघूयात. परावाणी जी आहे ही अत्यंत सूक्ष्म वाणी आहे, ती कल्पनेच्या आधीची अवस्था आहे, ती केवळ अनुभूती आहे, शब्दरूपामध्ये ते नसते. ही परावाणी आहे, सर्वोच्च वाणी, सूक्ष्म वाणी.
पश्यंती, पश्यंती जी आहे ही कशी आहे? आत्मदृष्टीत प्रकट होते. इथं विचारांचा जन्म होतो, इथे बोलण्याची भावना असते पण शब्द असत नाहीत. मग येते मध्यमा. मध्यमा याचं स्थान कुठे आहे? तर कंठामध्ये आहे. मनातल्या मनात बोलण्याची वाणी आहे ते. जेव्हा आपण स्वतःशी विचार करतो तेव्हा मध्यमा वाणी असते. अजूनही ती मुखातून बाहेर आलेली नाही. मध्यमा वाणी जी आहे ती विचारातून शब्द तयार करते पण उच्चारलेली नसते. आपण जेव्हा विचार करतो पण बोलत नाही तेव्हा मध्यमा वाणी त्या ठिकाणी कार्य करते. ही वाणी अंतर्मुख संवादात आणि अंतःप्रेरणेमध्ये अनुभवली जाते. आणि शेवटची जी वाणी आहे ती आहे वैखरी, जिचं स्थान आहे मुख किंवा जिव्हा. ही मुखातून प्रकट होते, म्हणजे प्रत्यक्ष शब्दरूपामध्ये येते आणि जी भाषा आपण इतरांना ऐकवतो ती वैखरी असते. ही कशी आहे? सर्वात स्थूल आहे, स्पष्ट आहे, पण सगळ्यात कमी शक्तिशाली आहे. ही सर्वसामान्य व्यवहारात वापरली जाणारी वाणी आहे. ही वाणी जिभेच्या टोकावरती असते, ती बाहेर व्यक्त होते शब्दरूपांमध्ये. तर मला सांगा की सगळ्यात सूक्ष्म वाणी कोणती आणि सगळ्यात स्थूल वाणी कोणती? कमेंट बॉक्समध्ये मला जरूर सांगा. तर आपण निष्कर्षापर्यंत येऊ. चार खाणी आणि चार वाणी आपण अध्यात्माच्या दृष्टिकोनातून ही बऱ्याच वेळेस ही संकल्पना वापरतो. तर चार खाणी म्हणजे जीवाच्या उत्पत्तीचे चार प्रकार आणि चार वाणी म्हणजे बोलण्याच्या आणि जाणीवेच्या चार अवस्था. ह्या दोन्हीही संकल्पना आपल्या जीवन आणि आत्म्याच्या सूक्ष्म रचना समजण्यासाठी आपल्याला कायमच मदत करत असतात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. कमेंटमध्ये तुम्हाला काय सांगायचं आहे की स्थूल वाणी कोणती आणि सूक्ष्म वाणी कोणती, सगळ्यात ताकदवान वाणी कोणती आणि सगळ्यात कमी ताकदवान वाणी कोणती. धन्यवाद.